हाय मैत्रिणींनो, रुचिरा खवय्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण करणार आहे मिऱ्याची पुरी. एकदम च चविष्ट भन्ना, एकदम चविष्ट कुरकुरीत खमंग अशी ही मिऱ्याची पुरी होते आणि झटपट होते, कमी साहित्यात. आता बघूया या मिरे जिरेच्या पुरीसाठी लागणारे साहित्य. हे अर्धा किलो आपण मी मैद्याचं पीठ घेतलं आहे आणि मिरे घेतले आणि जिरे घेतले आणि याच्यात आपण मोहन टाकून आणि मीठ टाकून ही घट्ट अशी भिजून घ्यायची. बाकी याला काही आणखी वाटण वगैरे काही टाकायची गरज नाही. आपण जसं चपातीला घट्ट भिजवतो तसं भिजून घेणार. मीठ टाकूया चवीनुसार. याच्यात मिरे आणि जिरे टाकणार, त्यामुळे तिखटपणा असं राहणार त्याच्यात, त्यानुसार आपण मीठ टाकलं. आता आपण हे मिरे आणि जिरे हे खडबडीत वाटून घेऊया. प्रमाणात घ्यायचं. बघा, आपण एवढे मिरे घेतले, जिरे, त्या च चविष्ट असे होते, तिखटपणा येतो मिरेमुळे. बाकी आपण तिखट वगैरे याच्यात वापरणार नाही. हे मिरे आणि जिरेचं जे तिखट आहे तेच त्याच्यात तिखटपणा येईल. आपण वाटून घेतले, आपण हे सगळं याच्यात टाकूया आणि याच्यात मोहन टाकूया आपण. आता आपण हे मोहन टाकल्यामुळे आपण हे जरा समजा चमच्याने हलवून घेऊया आणि थंड झाल्यावर थंड पाण्याने भिज घट्ट भिजून घ्यायचं. भिजवून घेऊया. पाणी थोडं थोडं टाकून घट्ट पीठ आपण असं पण हे बघा, आपण असं भिजवून घेतलं. आता ह्याच्यातला मोठा गोळा करून घेऊया. असं चपातीला आपण जसं चपातीसाठी तसं. आणि आता आपण हे असं जरा मळून घेऊया आणि याच्यात एकदम पातळ चपाती लाटायची. जितकी मोठी होईल तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढी तुम्ही पातळ लाटा. पातळ लाटून घेतली. आता आपण याच्यानं अशा पुरे एकसारखे होण्यासाठी असं करा. बघा, असं आपण त्यात आपण सगळे काढून घेऊया. आपण एक एक काढून ठेवू आणि हे जे उरलेले आपण हे दुसऱ्या गोळ्यामध्ये टाकून देऊ. आपण आता तेल तापत ठेवलं, आणखी एक एकदम सोनेरी रंग आला की आपण काढून घेऊया. करू शकता, पुरे पण करू शकता, शंकरपाळी पण करू शकता. तळायला टाकू सगळं वगैरे. का आपले ना आपण मैद्याच्या मिरे आणि जिरे टाकून केलेल्या पुऱ्या रेडी आहे. एकदम खुसखुशीत खमंग रुचकर अशा कमी.